अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर धक्कादायक आरोप केले आहेत. त्यावरून महाराष्ट्रात राजकारण रंगलं आहे. आता राजकीय लढाईत दोन महिला नेत्यांमध्ये शाब्दिक द्वंद्व सुरू झालंय. शरद पवार गटाच्या एका महिला नेत्याने चित्रा वाघ यांना त्यांचे कारनामे उघड करण्याची धमकी दिली आहे. त्यासाठी त्यांच्याकडे असलेला पेनड्राईव्ह सुद्धा त्यांनी दाखवला. अनिल देशमुखांनी फडणवीसांबाबत पुरावे दिले तर पुढच्या तीन तासात त्यांचा पर्दाफाश करू असं आवाहन चित्रा वाघ यांनी अनिल देशमुखांना दिलं होतं. त्यावर शरद पवार गटाच्या महिला नेत्या विद्या चव्हाण यांनी चित्रा वाघ त्यांना प्रत्युत्तर दिलंय. माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, त्या चित्रा वाघ यांचे कारनामे आहेत असा इशारा विद्या चव्हाण यांनी दिलाय. फोटोला फोटोने उत्तर आम्हालाही देता येतं, यात कसला आला पराक्रम अनिल बाबू? अनिल देशमुखांना माझा सवाल आहे, आम्ही तुमच्याकडे पुरावे मागितले ते तुम्ही का देत नाहीये? एकदा तुम्ही पुरावे द्या, मग त्यानंतरच्या तीन तासात तुमचा पर्दाफाश करणारे पुरावे आमच्याकडे सज्ज आहेत असा इशारा चित्रा वाघ यांनी दिला. त्याला विद्या चव्हाण यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपांवर महाराष्ट्रात नवीन राजकारण सुरू झालं आहे. आपण गृहमंत्री असताना तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला ईडी कारवाईपासून वाचण्यासाठी ऑफर दिली होती असा धक्कादायक गौप्यस्फोट अनिल देशमुखांनी केला आहे. त्यांच्या याच आरोपावर देशमुखांनी आता पुरावे द्यावेत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. या वादात आता भाजपच्या महिला नेत्या चित्रा वाघ यांचे कारनामे उघड करण्याची धमकी देण्यात आली आहे. या पेनड्राईव्हमध्ये चित्रा वाघचे सगळे कारनामे आहेत. चित्रा वाघ काय काय बोलते, काय काय करते, तिचे कारनामे या पेनड्राईव्हमध्ये आहेत. तीन वाजता राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये हे उघड करणार. महाराष्ट्राच्या जनतेला तुझं खरं रूप दाखवल्याशिवाय विद्या चव्हाण राहणार नाही हे लक्षात ठेव असा इशारा चित्रा वाघ यांना देण्यात आला आहे. आता या पेनड्राईव्हमध्ये नक्की काय असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.